नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे आमदार राजेश पवार यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी गाव विकासासाठी उपलब्ध करून दिला. संबंधित गुत्तेदार आणि स्थानिक प्रशासनाच्या संगनमताने बोगस कामे करून निधी हडप केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. आमदार राजेश पवार संबंधित कामाकडे लक्ष देऊन कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. नाली तुटल्याने घाण पाणी रस्त्यावर येत असल्याने दुर्गंधी पसरली आहे. तसेच रस्त्याने चालता येत नाही, त्यामुळे गावकऱ्यांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे.
वासरं लेकराची अवस्था व्हायली आणि इथं पाय मोडून हे व्हायलेत आणि गजाळी लागाली आणि काम बोगस झालंय आणि कामाकडे लक्ष नाही, त्याच्यामुळं गाववाल्याचे लक्ष नाही.
काय हो साहेब, हे परेशानी ते सगळे मच्छर व्हायले तिथं. हा, ते सगळं बोगस काम करून ठेवून दिले. 3 दिवसामध्ये उकरून गेलं. हा, शाळेच्या लेकरेला जाताय ना आले रस्त्यातून या.
आणि इथून जास्तीत जास्त वाहनाचा जास्त लोड होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे लक्ष द्यावे आमची एवढीच विनंती आहे.
कसं जाऊ आता लेकरं, माणूस सुद्धा चालताय ना आले. हा.
माझं नाव शेख साजिद छोटू मिया. हा माझ्या घरासमोर नाली गुत्तेदारानं करून केल्यानंतर 2-3 दिवसामध्येच नाली फुटून गेलेली आहे. गावातील हा मुख्य रस्ता असून या रस्त्यानं वाहतूक जास्त आहे आणि इथं पूर्ण नालीचं घाण पाणी साचून मच्छर वगैरे होऊन आम्हाला त्रास होत आहे. याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
किती दिवस झालं काय नाली फुटून?
नाली फुटून 15 दिवस झालेला आहे. 15 दिवसाचा पावसाच्या पाण्यामुळे तर आम्हाला अति त्रास होत आहे. इथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अति त्रास आहे. इथून सगळं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे इथं आणि याच्याकडे ग्रामपंचायत काही लक्ष देत नाही.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.